आपण पाहत आहात भिमक्रांती न्यूज.
दत्तवाड परिसरातील दूधगंगा नदीवरील तीनही बंधारे पाण्याखाली. दत्तवाड मलिकवाड, दत्तवाड एकसंबा, घोसरवाड सदलगा बंधाऱ्यावर पाणी. दत्तवाड प्रतिनिधी. महाराष्ट्र कर्नाटक सीमेवरील दूधगंगा नदीवरील असणारे दत्तवाड मलिकवाड, दत्तवाड एकसंबा व घोसरवाड सदलगा हे बंधारे गेले तीन चार दिवस धरण पाणलोट क्षेत्रात पडणाऱ्या संततधार पर्जन्यवृष्टीने पाण्याखाली गेले आहेत. परिणामी नदीपलीकडील शेतीवाडीत जाण्यासाठी मलिकवाड एकसंबा सदलगा येथून कर्नाटक राज्यात जाण्यासाठी अतिशय जवळचा वाहतुकीचा मार्ग बंद झालेला आहे. जवळचा वाहतुकीचा मार्ग बंद झाल्याने कर्नाटक हद्दीतील शेतीवाडीत जाण्यासाठी तसेच कर्नाटकात जाण्यासाठी दानवाड एकसंबा व दत्तवाड सदलगा या पुलांचा आधार घ्यावा लागत आहे. त्यामुळे दहा ते पंधरा किलोमीटरच्या अधिक अंतराच्या मार्गाचा वापर करावा लागत आहे. त्याचबरोबर नदीपात्रालगतची गवताची कुरणे पाण्याखाली गेल्याने हिरव्या चाऱ्याचा प्रश्न निर्माण झाला आहे. नदीकाठावरील विद्युत मोटारी काढण्याची धांदल उडाली आहे. पावसाचा जोर असंच वाटत राहिला तर पिके पाण्याखाली जाण्याची शक्यता शेतकऱ्यातून व्यक्त होत आहे.
ताज्या घडामोडी आणि बातमीसाठी आजच भिमक्रांती न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.